मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत त्या घटनेबद्दल जी केवळ एक खून नाही तर मानवी संवेदनांना हादरवणारी, समाजाच्या आत्म्याला प्रश्न विचारणारी आणि प्रेमाच्या नावावर घेतलेल्या अजून एका निरपराध जीवाची कहाणी आहे. नांदेड शहरातील सक्षम ताटे हा 25 वर्षाचा स्वप्नांनी भरलेला तरुण, ज्याने कसलाही अपराध केला नव्हता, त्याने फक्त प्रेम केले होते. पण प्रेमाचा गुन्हा एवढा मोठा होता का की त्यासाठी त्याच्यावर गोळ्या झाडल्या, डोक्यावर फरशी फोडली आणि मृतदेह रस्त्यावर टाकण्यात आला.
त्याला गोड बोलून, त्याला भेटून, नशा वगैरे करू घालून मारलं त्याला. त्यानं त्याच्यावर 3 गोळ्या झाडल्या तरीही त्याला काही झाले नाही. तेव्हा त्याच्या डोक्यात फरशी वगैरे टाकून मारलं
27 नोव्हेंबर म्हणजेच गुरुवारी संध्याकाळी नांदेडच्या जुन्या गंज भागात अचानक गोळीबाराचे आवाज ऐकू आले. लोक धावत सुटले, महिलांच्या किंकाळ्या उठल्या. मध्यभागी पडलेला एक तरुण रक्ताच्या थारोळ्यात तडफडत होता. तोच होता सक्षम ताटे, आचल मामिलवाड या मुलीच्या प्रेमात पडलेला. त्याच्यावर सर्वप्रथम गोळ्या झाडल्या गेल्या, नंतर फरशीने डोक्यावर वारंवार प्रहार करून त्याला निर्दयपणे आक्रांत करण्यात आले. ही हत्या रागातून नाही तर प्लॅन करून सार्वजनिक ठिकाणी सगळ्यांच्या समोर करण्यात आली. या घटनेतील आरोपी कोण तर आचलचे वडील गजानन मामिलवाड, भाऊ साहिल, आणखी 3 साथीदार जयश्री ठाकूर, सोमाश लखे आणि वेदांत. सक्षम आणि आंचल हे एकमेकाच्या 3 वर्षापासून प्रेमात होते. ते दोघे एकमेकांसाठी जगू इच्छित होते, पण एकच अडथळा होता, ती म्हणजे सक्षमची जात.
त्याला. आमचं प्रेम होतं आणि माझ्या पप्पांना मंजूर नव्हतं कास्टमुळे. सक्षमवर MPD पडली होती, तर त्याने सुटून आल्यापासून माझ्या घरचे त्याचा गेम लावण्यावरच होते. म्हणजे मला धमकी देत होते की त्याला मारून टाकणार.
होय, आज 2025 मध्येही मानवी नाते, प्रेम, भावना यापेक्षा जात मोठी आहे. हे खूप दुर्दैवाची बाब आहे. आचलच्या घरच्यांनी अनेकदा सक्षमला धमक्या दिल्या, माझ्या मुलीपासून दूर राहा. ही शेवटची चेतावणी होती, पण प्रेम मागे हटत नाही, प्रेम घाबरत नाही आणि त्या प्रेमाची किंमत जीव देऊन सक्षमला चुकवावी लागली. घटनेनंतर सक्षमचा मृतदेह घरी आणला गेला. वातावरणात शांतता, रडण्याचे आवाज, अश्रूंची धार आणि अचानक सक्षमच्या प्रेयसीने आचलने पुढे येऊन एक पाऊल टाकले. तिने मृतदेहाजवळ जाऊन उभी राहून लग्नाची विधी केली, हातात हळद लावली आणि कपाळावर सक्षमच्या नावाचे कुंकू भरले आणि सगळ्यासमोर फक्त एकच वाक्य बोलली, माझे वडील आणि भाऊ हरले आणि मरूनही माझा प्रियकर सक्षम जिंकला.
माझ्या घरचे जिंकूनही हारले आणि त्यांना हरूनही जिंकला.
हा क्षण पाहून तिथे उपस्थित असलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या डोळ्यात पाणी आले. तिने न्यायाची मागणी केली आहे, माझ्या वडिलांना आणि भावाला फाशी द्या. आज प्रश्न प्रेमाचा नाही, प्रश्न प्रतिष्ठेचा नाही, प्रश्न मानवीपणाचा आहे. किती काळ आपण जात, धर्म, प्रतिष्ठा, परंपरा याच्या नावाखाली निर्दोष मुलं मुलींना मारत राहणार? या घटनेमुळे आज समाज विचारतो, प्रेम केल्याचा गुन्हा एवढा मोठा आहे का?
जिथे प्रेमाला संरक्षण मिळालं पाहिजे तिथे प्रेम हत्या का बनतं? पालक जीव देणारे असतात, पण इथे जीव घेणारे का झाले? ही घटना इथे संपली नाही, ही चेतावणी आहे. पुन्हा अशा माणुसकीला मारणाऱ्या घटना समाजामध्ये होऊ नयेत. आपण बदल घडवायला हवा, मुलांना समजून घ्यायला हवं, संवाद ठेवायला हवा, प्रेमाचा सन्मान करायला हवा. कारण मृतदेहावर कुंकू भरावं लागणारा हा समाज जिवंत असताना अपयशी ठरतो. सक्षम ताटे आज जिवंत नाही, पण त्याचं प्रेम आजही जिवंत आहे. प्रेम कधी मरत नाही, मरतात त्या रूढी, परंपरा आणि अहंकार. आज प्रत्येकाने जबाबदारी बाळगली पाहिजे. अशी हत्या पुन्हा कधीही होऊ नये. प्रेमाला शिक्षा नाही तर संरक्षण मिळालं पाहिजे. जर तुम्ही सहमत असाल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा. चॅनलला Subscribe करून घ्या आणि मानवतेसाठी, बदलासाठी, प्रेमासाठी जरूर आवाज द्या. धन्यवाद.